वांगे, पत्ताकोबी, फुलकोबी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा विदर्भ स्पेशल आणि विंटर स्पेशल ही तुरीच्या दाण्याची आणि मेथीच्या आळणाची रेसिपी नक्की ट्राय करा. विदर्भातील प्रत्येक घरी हे तुरीच्या दाण्याचं आणि मेथीचं आळण आवर्जून या थंडीच्या दिवसामध्ये बनवलं जाते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. हे आळण बनवण्यासाठी इथं मी जवळपास शंभर ग्रॅम ताजी मेथी घेतली आहे. कोवळी कोवळी पानं खुडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जवळपास अर्धा वाटी किंवा अर्धा कपच्या बरोबर इथे मी कोवळी तुरीची दाणे म्हणजेच तुरीचे सोले घेतलेले आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये भरपूर अशी कांद्याची पात येते, तर वाळल्या कांद्याऐवजी इथे मी फोडणीसाठी पातीचा कांदा वापरणार आहे. सहा ते सात अशा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचंच हे आळण खायला खूप चविष्ट लागतं. जर तुम्हाला हिरवी मिरची चालत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाण इथे कमी करू शकता आणि त्याच्याऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. दोन मोठे पिकलेले टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत आणि महत्त्वाचं साहित्य म्हणजे दोन टेबलस्पून भरून इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आळण बनवण्यासाठी विदर्भामध्ये खास करून बेसन नाही तर तांदळाचं पीठ वापरलं जातं आणि तेही तांदळाचं पीठ या सीझनमध्ये जे नवीन तांदूळ निघतात त्याचं हे पीठ खास करून वापरलं जातं. आता कढईमध्ये आवडीनुसार तेल घालून घेऊया. आळणामध्ये खूप जास्त तेलाचा वापर केला जात नाही. साधारणतः पाव कप मी इथे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरा आणि मोहरी घालून चांगलं फुलू देऊया आणि त्याच्यानंतर लगेचच हिरवी मिरची घालून अर्ध्या मिनिटापर्यंत त्याला परतून घेऊया आणि आता कांदा घालूया. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून कांदा आणि मिरची तेलामध्ये चांगली होऊ देऊया. अगदी तोंडाला चव आणणारी ही आळणाची रेसिपी आहे, कारण त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला देखील कंटाळा येतो आणि या आळणासोबत गरम गरम भात आणि भाकरसुद्धा खूप चविष्ट अशी लागते. ते फोडणी छान झालेली आहे. अशा प्रकारे कांदा आणि मिरची व्हायला हवी, अगदी जास्त फोडणी करपूसुद्धा द्यायची नाही. आता पाव चमचा हळद, त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार साधारणतः दीड चमचा छोट्या चमच्याने मी मीठ घातलेलं आहे. तिखट घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. थोडासा रंग येण्यासाठी मी इथे तिखटाचा वापर केलेला आहे, नाहीतर हिरवी मिरचीचंच हे आळण अगदी चविष्ट बनवून तयार होतं. तिखट, मीठ आणि बाकी साहित्य तेलामध्ये चांगलं होऊ देऊया आणि त्याच्यानंतर कट करून ठेवलेले पिकलेले टोमॅटो घालूया. छान रसरशीत पिकलेला टोमॅटोचा वापर आपल्याला हे आळण बनवण्यासाठी करायचा आहे. आता टोमॅटो फोडणीमध्ये थोडेसे सॉफ्ट होऊ देऊया. विदर्भामध्ये खास करून झाडीपट्टीतील भागामध्ये हे आळण हप्त्यातून आता या सीझनमध्ये जवळपास चार वेळा तरी आवर्जून बनवलं जाते. त्यालाच आळणालाच तिकडे आरण असंही म्हणतात. टोमॅटो चांगला फोडणीमध्ये थोडासा सॉफ्ट झाला की आता तुरीचे दाणे आणि धुवून ठेवलेली मेथी घालूया आणि फोडणीमध्ये चांगलं परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवायचा आहे आणि या तुरीच्या दाण्याला आणि मेथीला जवळपास तीन ते चार मिनिटापर्यंत फोडणीमध्ये चांगलं शिजू द्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायची घाई करायची नाही.
काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर इतर भाज्यांपेक्षा अगदी चविष्ट हे आळण बनवून तयार होतं. आणि ते तीन ते चार मिनिटापर्यंत याला शिजू दिल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तर जवळपास दोन वाट्या भरून मी इथे किंवा दोन कप भरून पाण्याचा वापर हे आळण बनवण्यासाठी करणार आहे. आता गॅसची फ्लेम अगदी हाय करून घेऊया आणि खडखडीत या पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया. तोपर्यंत आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊया. तर जवळपास आपण दोन टेबलस्पून इथे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं. पाणी घालून त्याचं एक बॅटर तयार करून घेऊया. बघू शकता या प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी असायला हवी. बऱ्याच भागामध्ये आळण बनवताना बेसनाचा सुद्धा वापर केला जातो, परंतु बेसन वापरलं तर ते आळण न वाटता बेसन खाल्ल्यासारखं वाटतं. म्हणून आवर्जून तांदळाच्याच पिठाचा वापर करा. आणि ते बघू शकता चांगली पाण्याला खडखडीत उकळी आलेली आहे. आता आपण थोडं थोडं करून हे भिजवून ठेवलेलं तांदळाच्या पिठाचं बॅटर याच्यामध्ये घालूया आणि सतत या आळणाला हलवत राहूया. बघू शकता या प्रकारे थोडं थोडं करत आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. तांदळाचं पीठ आणि हे पाणी याचं प्रमाण अगदी तंतोतंत जुळायला हवं. अगदी खूप जास्त आपण तांदळाच्या पिठाचं बॅटर इथं घातलं तर आळण घट्ट होऊ शकते आणि खूप जास्त बेसनासारखं घट्टसुद्धा आपल्याला ते करायचं नाही. तर जसं जसं ते उकडत जातं ना तसं तसं ते आणखी एक घट्ट होत जातं. याला जेवढं जास्त तुम्ही उकडाल तेवढं ते चविष्ट बनून तयार होतं. आणि पाच ते सहा मिनिटापर्यंत अगदी गॅसची फ्लेम आपल्याला लो करून या आळणाला उकडू द्यायचं आहे. आणि बघू शकता या प्रकारे कन्सिस्टन्सी आळणाची असायला हवी. दोन वाटी किंवा दोन कप पाण्यासाठी दोन टेबलस्पून तांदळाच्या पिठाचा वापर हे अतिशय व्यवस्थित असं प्रमाण आहे. याला अगदी लो फ्लेम करून चांगलं उकळू दिल्यानंतर इथं चविष्ट आळण आपलं खाण्यासाठी तयार आहे. अगदी गरमागरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबरही खूप चविष्ट हे आळण लागतं. अगदी बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सोडणारी रेसिपी आहे. गरमागरम तुमच्या तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे. कितीही मसाला वापरला तरी त्याच त्याच भाज्या खाव्या वाटत नाही. तर बिना मसाल्याची ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक लाईक जरूर करा. पुन्हा भेटू. Bye everyone.